वळूया पुढील बातमीकडे. किरकोळ वादातून एका विवाहित मैत्रिणीचा गळा आवळून तिच्याच मित्राने खून केल्याचा धक्कादायक प्रकार ईश्वरपूरमध्ये समोर आलाय. खुनाच्या घटनेनंतर मैत्रिणीचा मृतदेह कृष्णा नदीत टाकून संशयित थेट पोलीस ठाण्यात हजर झाला. त्यामुळे पोलिसांची देखील चांगलीच धावपळ उडाली. वाळवा तालुक्यातील एका गावामध्ये पीडिता ही आपल्या दोन मुलींसह राहत होती. त्यांचे पती कर्नाटकात मजुरीचे काम करतात, तर पीडिता ही खाजगी रुग्णालय खानावळ यासारख्या ठिकाणी काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होत्या. ईश्वरपूर येथे रुग्णालयात काम करत असताना संशयित तरुणाची आणि पीडितेची ओळख झाली. संशयिताच्या आईला आजारी असल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या दरम्यान या दोघांमधील मैत्री आणखी वाढली. या मैत्रीतून संशयित तरुण आणि विवाहित महिलेच्या मध्ये पैशाचे देवाणघेवाण सुरू झाली होती. काही काळापासून या दोघांमध्ये पैशावरून सतत वाद सुरू होते आणि या वादातून संशयित तरुणाने मैत्रीण असलेल्या विवाहित महिलेची हत्या केल्याचा प्रकार आता समोर आला आहे. विशेष म्हणजे संशयित तरुणानेच हत्या केल्याची कबुली ईश्वरपूर पोलीस ठाण्यामध्ये हजर राहून दिली आहे. मंगळवारी सायंकाळनंतर विवाहित महिला घरातून बाहेर पडली होती. त्यानंतर ती रात्री उशिरा घरी आली नाही. त्यानंतर संबंधित नातेवाईकांनी बुधवारी ईश्वरपूर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली आणि तक्रार दाखल होत असतानाच अवघ्या काही वेळात संशयित तरुण स्वतः ईश्वरपूर पोलीस ठाण्यात हजर झाला. त्याने आपल्या मैत्रिणीचा गळा आवळून खून केल्याचे सांगत मृतदेह ताकारी येथील कृष्णा नदीच्या पात्रामध्ये पोत्यात भरून फेकून दिल्याचं सांगितले. त्यानंतर पोलीस यंत्रणा आणि नातेवाईक हादरून गेले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन नदीच्या पात्रामध्ये शोधमोहीम सुरू केली. उशिरापर्यंत हा मृतदेह शोधण्याचे काम सुरू होते. दरम्यान शोध मोहिमेमध्ये संबंधित तरुणाची दुचाकी आढळून आली आहे. या प्रकरणी ईश्वरपूर पोलीस ठाण्यामध्ये घटनेची नोंद झाली असून अधिक तपास ईश्वरपूर पोलीस करीत आहेत. मात्र या घटनेमुळे वाळवा तालुक्यात खळबळ उडाली आहे.